मित्रांनो, फेडरेशननं आतापर्यंत हजारो लोकांना मदत केली आहे आपला आयात निर्यात व्यवसाय सुरू करण्यासाठी. मग त्यामध्ये शेतकरी आहेत, विद्यार्थी आहेत, ट्रेडर्स आहेत, मॅन्युफॅक्चरर्स आहेत, महिला उद्यमीसुद्धा आहेत. या सर्वांना अनेक challenges होते, अनेक अडचणी होत्या, पण त्यांनी फेडरेशनची मदत घेतली आणि त्यावर मात केली. पण मार्केटमध्ये असे अनेक लोक आहेत की त्यांना अनंत अडचणी दिसतात, अनेक challenges दिसतात. तुम्ही त्यातले एक असाल का? असाल तर काळजी करण्याची गरज नाही. आपण आत्ता त्याबद्दल बोलणार आहोत. सर्वात पहिलं चॅलेंजमध्ये इन्व्हेस्टमेंट. किती इन्व्हेस्टमेंट करायची, दोन लाख, पाच लाख, दहा लाख, हा प्रश्न लोकांच्या मनामध्ये असतो. त्यानंतर त्यामधून किती प्रॉफिट मिळेल, दोन पर्सेंट, पाच पर्सेंट, दहा पर्सेंट, हे गणितच त्यांना कळत नाही. पेमेंट्स कधी येणार आहे हेही त्यांना माहीत नाही. यामुळे त्यांच्या बिझनेसची सुरुवात होण्याआधीच त्याचा शेवट होतो. दुसरा सर्वात मोठा प्रॉब्लेम प्रोडक्ट सिलेक्शन. लोकांना जे आवडतं, जे आहे त्यांना लोक सुरुवात करतात. अतिशय चुकीचं आहे. तुम्हाला मार्केटचं डिमांड समजलं पाहिजे आणि त्यातून प्रोडक्ट निवडायचं आहे. तिसरं, बिझनेस सेटअप करण्यासाठी खूप खर्च येतो. एक्स्पोर्ट बिझनेस खूप मोठा बिझनेस आहे, मोठ्या लोकांचा बिझनेस आहे, असं अजिबात नाही. एक्स्पोर्ट बिझनेस सेटअप करण्यासाठी वीस ते तीस हजार रुपये स पुरेसे आहेत. त्यानंतर तुम्ही शिकून पुढे निर्यात व्यवसाय करू शकता. चौथं, मार्केट अनालिसिस. हा तर सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. लोकांना हेच कळत नाही की कोणतं प्रोडक्ट कुठे विकावं, कारण ते मार्केट अनालिसिसच करत नाही. ते असे बायर शोधतात की ज्यांच्याबद्दल त्यांना काहीच माहिती नाही. अनेक लोक ऑर्डर घेऊन आमच्याकडे येतात, सर आमच्याकडे बायर आहे, आता मला सांगा ऑर्डर कशी करायची. आणि ती ऑर्डर फेक असते मित्रांनो, आणि त्यावरती लोकांनी महिनोन महिने काम केलेलं असतं. अशा तऱ्हेनं आपल्या मराठी लोकांचा वेळ वाया जातोय. अनेक लोकांचे बिझनेस सुरू करण्याची क्षमता असून ते सुरू करू शकत नाही. ते बिझनेस ऑपॉर्च्युनिटी लूज करतात एव्हरी डे. तर मित्रांनो, यामुळे लोकांच्या मनात एक न्यूनगंड तयार होतोय की मी खरंच export करू शकतो का, आणि त्यामुळे ते निगेटिव्ह बनत चाललेलं आहे. पण तुम्ही हे लक्षात घ्या मित्रांनो, फेडरेशनच्या शेकडो विद्यार्थ्यांनी यशस्वीपणे निर्यात केलं आहे आणि तुम्ही सुद्धा ते करू शकता. तुम्हाला जर या चॅलेंजेसवरती मात करायची असेल, import export शिकून घ्यायचं असेल, आपलं पहिलं शिपमेंट पाठवायचं असेल, फेडरेशनची मदत हवी असेल, I invite you to join Export Business Launcher Master Class. So please click on the link below and join the class now. Thank you all.